Hello friends, welcome back to my channel. चॅनलला नवीन असणार तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा जो काही व्हिडिओ आहे तर तुम्हाला थंबनेल बघून कळलाच असणार, तर मी मा त्याच्यासोबत काही टिप्स पण सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी मीशोवरून वॉलड्रॉपमध्ये क्लॉथ organiser मागवले आहे. तर माझे आणि Kittuचे कपडे ऑर्गनाईज राहण्यासाठी ते मी मागवले आहे. जर ते मी ऑर्डर दिवाळीच्या आधी आधीच केले होते, तर ते ऐन दिवाळीच्या पिरियडमध्ये ऑ डिलिव्हर झाले होते. तर दिवाळीच्या कामानिमित्त मी organiser ओपन नव्हते केले आणि तशीच गावी चालली गेली. तर म्हटलं आल्यावर बघूया. आणि मी ऑर्गनायझरचा कलर जो आहे तो सेमच मागवला होता, तो वॉलड्रॉपला मॅच पण होत होता आणि ग्रे आणि व्हाईट बॉर्डर असल्याने बटबट पण नव्हता वाटत आणि मस्त एकसारखा दिसत होता. तर आता मी घरून आल्यावर माझ्या ज्या काही पॅ बॅग होत्या त्या मी अनपॅक नव्हत्या केल्या, जेणेकरून मला आठवण राहील की बाबा मला माझं वॉलड्रॉप जे आहे ते मी ऑर्गनाईज करणार आहे. तर मी त्यासाठी त्या बॅग तशाच ठेवल्या होत्या. तर आज मी फायनली करणार आहे. तर आता वाजले पाच वाजले, तर Kittu झोपली आहे. तर म्हटलं हळूहळू आवाज न करता माझे कपडे काढून घेतले तिथून आणि ते मी सर्व आता प्रेस करणार आहे. माझे जे काही मी कपडे आहेत ते प्रेस करून घालत असते, पण प्रेस करून नाही ठेवत. तर मी आज ठरवले होते की मी आज प्रेस सर्व कपडे जे काही आहेत ते मी प्रेस करूनच ठेवणार आहे. तर ते मला दोन दिवस म्हणजे आद मी पाच वाजता लागली होती, तर मग बरंच अंधार पडलं होतं, मध्ये जेवण पण बनवायचं होतं. तर मग म्हटलं रात्री दहा वाजले, तर दोन चार ड्रेस बाकीच होते, तर म्हटलं उद्या करूया. तर सकाळी उठल्यावर आधी माझ्या ज्या ड्रेसांना प्रेस केली आणि तो तिथला पसारा आधी आवरून घेतला. आणि मी तुम्हाला पहिली जी टिप सांगणार आहे, तर मी ही कापूरची वडी यूज केली आहे. प्रत्येक ऑर्गनायझरमध्ये मी ती व कापूरची वडी ठेवणार आहे. तर कापूर ठेवल्याने कपड्यांचा वास नाही येत आणि कापूर हा अँटीबॅक्टेरियल, अँटीफंगल, अँटी रिपेलंट म्हणून काम करत असतो. तर वॉलड्रॉपमध्ये पण मी प्रत्येक शेल्फमध्ये त्याचा यूज करत असते. वॉलड्रॉपला पण कधी कीड लागण्याची शक्यता असते, तर कापूरने कापूर हा जो आहे तो अँटी रिपेलंट म्हणून काम करतो, तर त्याला कीड पण नाही लागत, म्हणून कापूरचा यूज करायचा आहे. त्यानंतर मी जे काही आहे माझ्या कपड्यांचे बायफर्गेशन करून घेतले की माझे डेली रुटीनचे कपडे मी वेगळे ठेवले, बाहेर जाण्याचे वेगळे ठेवले आणि जे काही आपले three piece set, one piece set, partywear जे काही ड्रेस होते ते मी एका दुसऱ्या ऑर्गनायझरमध्ये ठेवून घेतले. म्हणजे आपल्याला जेव्हा कधी लागतील तेव्हा आपल्याला पटकन सिलेक्ट करून घालता येतात. तर अशा प्रकारे मी सर्व तिकडचा जो पसारा होता तो इकडे घेऊन आली होती. म्हणजे आता मला सर्व काही माझं वॉलड्रॉप आहे ते ऑर्गनाईज करायचं आहे. तर आधीच व्यवस्थित ठेवल्यामुळे जास्त काही पसारा झाला नाही. ज्यांच्या घरी लहान मुलं असतील ना तर त्यांच्यासाठी माझा एक अनुभव मी सांगते. ज्यांना कधी फर्निचर करायचे असेल ना त्यांनी आधी वॉलड्रॉपला लॉक करून घ्यायचे. माझ्याकडून माझ्या कुठल्याच वॉलड्रॉपला लॉक केले गेले नाही. तर Kittuचे सर्व कपडे मी माझ्या वॉलड्रॉपमध्ये आता शिफ्ट करून घेतले, कारण ती तिचं वॉलड्रॉप परत परत अस्ताव्यस्त करायची. लहान मुले असतील तर नक्कीच लॉक करून घ्या. कसं आहे ना, छोट्या छोट्या गोष्टींसाठी कार्पेंटर यायचा कंटाळा करतात, तर ते काम मागेच पडते, तर परत परत होत नाही. आणि अजून एक टीप अशी की ज जेव्हा आपण आपल्या मुलांना काही एक्सपेन्सिव्ह ड्रेस घेतो त्यासोबत बॉक्स पण येतं, तर ते फेकून न देता त्यात परत आपले कपडे यूज करून झाले की पॅक करून ठेवायचे. म्हणजे कपडे पण व्यवस्थित राहतात आणि कधी शोधाशोध पण जास्त करायची गरज येत नाही. Kittuचे सर्व ड्रेस मी छान असे घडी करून ठेवत असते बॉक्समध्ये परत पॅक करून. तर तिने आता दिवाळीला बरेच यूज केले होते, तर ते आता सर्व मी जे काही बॉक्स होते त्यात व्यवस्थित ठेवून घेणार आहे. घरी कसं तेवढं घाईघाईत तेवढे पॅक व्यवस्थित झाले नव्हते. Kittuच्या चौथ्या बड्डेचा एक वॉलेट कलरचा ड्रेस होता, तर त्याचं बॉक्स माझ्याकडून फेकलं गेलं होतं, तर तो आता इकडे तिकडे ठेवत होती, तर त्याला असं जागा भेटत नव्हती. तर मला आज त्याच्यासाठी एक बॅग पण भेटली, तर खूप छान बॅग भेटली आणि छान बसला पण तो ड्रेस. म्हणजे तिचे सर्व कपडे व्यवस्थित पॅक झाले आहेत. त्यानंतर अजून जे काही माझे organiser होते त्यात मी माझे नाईट ड्रेस आधी थो मोठी घडी करून ठेवले होते त्याचे टी शर्टची, तर जागा मला कमी पडत होती ना, तर मग मी त्याच्यात माझे लेगिन्स पण ॲड करायचं ठरवलं. तर मी जे काही माझे टी शर्ट होते त्यांची घडी क छोटी छोटी केली आणि ज्या काही लेगिन्स आणि प्लाझो पॅन्ट होत्या त्यांच्याही घड्या छोट्या छोट्या करून मी ह्या ऑर्गनायझरमध्ये ठेवल्या. घड्या छोट्या असल्याने ते एकाच ऑर्गनायझरमध्ये बसून गेले, तर दुसऱ्या ऑर्गनायझरची मला गरज नाही पडली. तशी जागा खूप लागते. प्रत्येक वेळा वॉलड्रॉप जेव्हा आपण ऑर्गनाईज करत असतो तेव्हा थोडेफार चेंजेस करतच असतात. तर मग मी बऱ्यापैकी आधी माझे जे काही ब्लाऊज होते ते साडींमध्येच होते, परत मी काढून ते परत सेपरेट केले होते. तर आज मी परत चेंज करणार आहे. जे काही ब्लाऊज होते त्यात जे नाही लागत ते काढूनच टाकणार आहे आणि जे काही ब्लाऊज आहेत आपले प्रत्येक साडीवरचे ते मी सर्व आपल्या साडींमध्येच ठेवून घेणार आहे. आणि त्याच्यासोबत जे पेटीकोट होते त्यांना पण व्यवस्थित घडी करून ऑर्गनायझरमध्ये ठेवून घेतले आणि छान व्यवस्थित घड्या केल्या त्याच्या, छान बसल्या ऑर्गनायझरमध्ये आणि छान पण दिसत होतं.
हे जे काही ब्लाऊज पीस आहेत ना, हे ब्रोकेटचे आहेत. तर कुठल्या साडीवर लागले मॅचिंग तर मी तेव्हा घेतले होते, पण ते स्टिच करून नाही झाले. आणि जो दुसरा वॉलेट कलरचा लव्हेंडर कलर जो काही असेल तर त्याचं जे जो पीस आहे ना तो साडीवरचा आहे. तर बऱ्याच वेळा आपण म्हणतो की साडीवरचे ब्लाऊज शिवू, तर ती साडी वापरली जाते पण ब्लाऊज काही शिवणं होत नाही. तर मी ते पण काढून टाकले. आता तसंही बाजारात भरपूर मॅचिंग ब्लाऊज मिळतात. तर ही जी काही साडी आहे ना ती मी दिवाळीच्या वेळेस यूज केली होती. तर मी जास्त वॉश करत नाही, फक्त ब्लाऊज वॉश करून घेते. तर तिचीही घडी करून मी व्यवस्थित ठेवून देणार आहे. तर त्यानंतर जे काही आपले ऑर्गनायझरमध्ये कपडे ठेवले होते ते मी सर्व ऑर्गनाईज जागेवर ठेवून देणार आहे, जेणेकरून आपल्याला थोडी जागा रिकामी होईल. मला ज्या काही आपल्यावरती साड्या ठेवल्या आहेत त्या परत व्यवस्थित घडी करून ठेवायच्या आहेत. तर जिथले तिथे ज्या त्या जागेवर मी ठेवून दिले. आणि ज्या काही साड्या ठेवल्या आहेत त्याच्यावरती मी ब्लाऊजचं आणि पेटीकोटचं ऑर्गनायझर ठेवलं, म्हणजे दिसायला पण व्यवस्थित दिसतंय आता. आणि काल रात्री जे होते ना मी Kittuचे काही कपडे होते ते मी ऑर्गनायझरमध्ये शिफ्ट केले होते. तर थोडा चेंज करावासा वाटला तर टॉपचा जो शेल्फ होता तो रिकामा करून घेतला आणि तिथे तिचे कपड्यांचे बॉक्स जे काही होते ते ठेवले. आणि साईडला जे आहे ते माझं नॅपकिन जे असं आपल्या हात पुसायला नॅपकिन लागतात ते ठेवले. आणि त्यानंतर जे आता मी जीन्स वगैरे ठेवते ते माझ्या सर्व एका एका कप्प्यात सर्व जीन्स ठेवल्या आणि त्याचे टॉप पण ठेवले आणि छान असं ऑर्गनाईज केलं. माझ्या दुसऱ्या रूममध्ये अजून एक वॉलड्रॉप आहे, तर तिथे माझ्या ज्या काही रेग्युलर सा साड्या होत्या त्या मी तिथे ठेवत होती, तर त्या पण आज इकडे शिफ्ट करून घेतल्या. तर त्या सर्व तिकडच्या साड्या इकडे घेऊन आली आणि त्या म्हटलं सर्व एकदम व्यवस्थित घड्या करून ठेवू, मग त्यानंतर बघू की कशा ठेवायच्या आहेत. तर मी तसंच एक एक करून सर्व साड्या घड्या केल्या आणि ज्या त्या साडीत ज्या त्या साडीचं ब्लाऊज ठेवून घेतलं. मी तर रोज साडी घालत नाही म्हणून मला रोज साडी लागत नाही, तसंच तुम्ही पण मे बी घालत नसणार तर साडींचा काही इतका यूज होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, ज्या आपल्याकडे लवंग वगैरे असतात ना तर साडीच्या घडीमध्ये लवंग ठेवायच्या, त्याने काय होतं जे आपल्या साड्या ठेवणीच्या होतात तर त्या होत नाही. तर मी असं प्रत्येक घडीमध्ये ना तो व्हिडिओमध्ये आला नाही तर प्रत्येक घडीमध्ये मी हे लवंग ठेवलेले आहेत. आणि जे काही आपण साड्या घडी करतो तेव्हा ते बऱ्याच साड्यांना गोंडे असतात, तर ते गोंडे आपण ज्या साईडने वॉलड्रॉप म्हणजे ओपन केल्यावर दिसायला नको तर ते कधीही बॅक साईडला ठेवायचे. दिसताना पण ते लटकनसारखं दिसत नाही, व्यवस्थित दिसते. तर मी अशाच पद्धतीने साड्या ह्या ठेवत असते.
आता ज्या काही मी माझ्या साड्या आहेत ना, त्या ज्या डेली यूजच्या वेगळ्या आणि जे काही फंक्शनलाच लागतात, कधीतरीच लागतात कुठे जायला, तर त्या मी एका साईडला ठेवल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आता हे सर्व वरती जे आहेत क टॉपला किटूचे बॉक्स आणि नॅपकिन ठेव नॅपकिनचं बॉक्स ठेवलेलं आहे. आणि ह्या ज्या खाली ज्या साड्या आहेत त्या मी माझ्या पटकन कुठे यायला जायला घालता येतील गावी निघताना तेव्हा त्या, आणि ह्या ज्या काही आहेत त्या फंक्शनसाठी यूज होतील. तर बघू शकतात किती छान माझं वॉलड्रॉप दिसतंय, क्लीन आणि नीटनेटकं. तर मला तर खूप आवडले हे वा ऑर्गनायझर. तर तुम्हाला लिंक हवी असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आणि खूप छान पद्धतीने ऑर्गनाईज होतं आणि जागा पण खूप कमी लागते. आणि जे काही ऑर्गनायझर आहे ते खूप स्वस्त आहे, ते तीनशे समथिंग काहीतरी आहे. अगदी मला तरी मी जसं मी कपाट आवरले ना माझं, तसं मला बघायचीच इच्छा होत असते. आणि जेव्हा हवं असेल तेव्हा मला पटकन मिळत आहेत कपडे. किट्टूचे पण कपडे खूप व्यवस्थित ठेवले गेले आहेत. आणि इवन तिला जसं सांगितलं ती तसंच कप्पा ओपन करते. आणि तसंच जिला तिला सांगितलं ना तुझ्या ह्या कप्प्यात रोजचे कपडे आहेत, तर ती तेवढंच यूज करते, तेवढंच काढते ऑर्गनायझर. आणि बाहेर जायचे हे काही जे कपडे आहेत ना, ती पण जेव्हा लागेल ना तेव्हा तेवढंच ओपन करते. म्हणजे तिच्यासाठी पण खूप छान आहे, माझ्यासाठीही खूप छान आहे. आणि मी जे काही ज्वेलरी वगैरे जे काही ठेवलं होतं ना, तर त्याचा व्हिडिओ मी टाकायचा विसरून गेली. तर तो व्हिडिओ व्यवस्थित झाला पण नव्हता. तर मी तुम्हाला आता मी कसं ऑर्गनाईज केलं तेही दाखवते. हा जो काही फर्स्ट ड्रॉवर आहे ना, तर त्याच्यात मी माझ्या काही पर्स, ज्या काही बॅगा बाहेर जायच्या असतात त्या ठेवत असते. आणि किट्टूचे जे क्लिप्स वगैरे ते मी प्रत्येक थोडे थोड्या याच्यात ते शिफ्ट करून घेतलेले आहेत. तर त्याच्यात तिच्या वेगळ्या क्लिप्स ठेवल्या आहेत, जे काही छोटे छोटे बीट्स असतात ते वेगळे ठेवलेले आहेत. आणि ह्या ज्या दुसऱ्या या बॉक्समध्ये ठेवले तिचे सर्व बेल्ट आहेत, स्कूलचा बेल्ट आहे, तिला ज्या काही पोणीला जे रबर बँड लागतात ते आहेत. आणि जो काही माझा ब्ल्यू कलरचा बॉक्स पाऊच दिसतोय ना, तर त्यात मी माझे सर्व लिपस्टिक ठेवलेले आहेत. आणि हा जो काही दुसरा ड्रॉवर आहे ना, यात माझ्या ग्रीन कलरच्या बॉक्समध्ये आपल्याला मेकअपला जे काही फाउंडेशन, पावडर वगैरे जे काही लागतं ते ठेवलेले आहे. आणि यात सर्व माझे कानातले झुमके वगैरे मॅचिंग जे काही आहेत ना ते इथे ठेवलेले आहेत. ह्या ज्या बॉक्समध्ये फक्त किट्टूच्या बँगल्स आहेत, ब्रॉच वगैरे. आणि यात माझी सर्व ज्वेलरी आहे. त्या रेड कलरच्या छोट्या डब्बीत माझ्या सर्व नथ ठेवलेले आहेत. आणि जे काही छोटे छोटे मंगळसूत्र असतात ते मी एक एका याच्यात ठेवलेले आहे. आणि ह्या ज्या डब्बीत जसा तो कापूस ठेवलेला आहे ना, तो मगाशी तुम्हाला दिसला असेल कापूस, तर तो मला माझी एक साईडला एक माळ ठेवली आहे मी गळ्यातली, तर ती मला एका छोट्या डब्बीत शिफ्ट करायची आहे. आणि त्यात त्यात पण मला थोडासा कापूस ठेवला ठेवायचा आहे म्हणून मी ते आवरून ठेवलं आहे. आणि ह्या कप्प्यात पण किट्टूच्याच क्लिप्स वगैरे ज्या काही कधीतरीच यूज होतात त्या मी इथे ठेवलेल्या आहेत.
आणि त्याच्या खालच्या ज्या बॉक्समध्ये माझ्या ज्या रेग्युलर मला पटकन घालण्यासाठी ज्या बँगल्स लागतात त्या ठेवल्या आहेत. आणि हा जो काही ऑरेंज कलरचा बॉक्स आहे ना त्यात माझी ऑक्सिडाईज ज्वेलरी वगैरे मी सर्व वेगवेगळी करून ठेवलेली आहे. अशा प्रकारे मी माझं वॉलड्रॉप जे आहे ना ते सुटसुटीत नीटनेटकं दिसावं असं मी वॉलड्रॉप सेट केला आहे. तर तुम्हाला आवडलं का नाही नक्की कमेंट करून सांगा आणि अजून काही चेंजेस करता येतील का ते पण मला कमेंट करून सांगा.